आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. ग्रामपंचायतमध्ये सकाळी अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेचं पूजन ठेंगोडा येथील सरपंच, उपसरपंच आणि यांच्या हस्ते करण्यात आलं. अण्णाभाऊ साठे नगर येथेही मोठ्या संख्येनं अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तेथे सरपंच भारती वाघ, उपसरपंच दादा मोहिते, ग्रामपंचायतचे सदस्य नारायण निकम, दौलत पगार, सर्व सदस्य, माजी सरपंच डी के अहिरे, तंटामुक्ती अध्यक्ष अण्णा अहिरे, मातंग समाजातील बहुसंख्य समाजबांधव तसेच पत्रकार हरी भास्कर राकेश शिंदे उपस्थित होते. गावातील ज्येष्ठ नागरिक यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर भाषण केलंय. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचं पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचं नाव वालुबाई होतं. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आलं नाही. त्यांना त्यांच्या जीवनात खूप संघर्ष करावा लागला होता. न शिकताही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. तसेच लोकशाहीर म्हणून नावलौकिक झालं. रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडाही गाणारे ते पहिले भारतीय होते. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी याची देखील निर्मिती केली. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरी पुरस्कार मिळाला आहे, असे या भागात सांगण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व उपस्थितांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर कुठल्याही प्रकारची कार्य असो सतत पुढाकार घेणारे साई भक्त दानशूर व्यक्ती ठेंगोड्याचे माजी सरपंच उपसरपंच अण्णाभाऊ पगारे यांनी प्राथमिक शाळेत अन्नदान केलं. त्यावेळी अण्णा पगारे, गणेश पगारे, सुनील पगारे, सागर पगारे, सचिन पगारे, संदीप मांडवडे, भूषण पगारे, समाधान पगारे आदी उपस्थित होते. तसेच सायंकाळी अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या थाटामाटात नाचत गाज गाजत पूर्ण ठेंगोडा गावातून मिरवणूक काढण्यात आली. बागलाण वृत्तांतासाठी नयन शिवदे, ठेंगोडा.